अमरावतीत कृषी प्रदर्शनात बाहुली प्रदर्शन, बाहुली प्रदर्शनात वर्षभरातील सणांची माहिती. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त अमरावतीच्या कृषी प्रदर्शनातील बाहुली प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी भव्य पारंपरिक बाहुली प्रदर्शनात वर्षभरात साजरे होणाऱ्या सणांची प्रतिकृती बाहुलींच्या माध्यमातून साकारण्यात आलेली आहे. नवीन पिढीला सण उत्सव यांची माहिती व्हावी, त्यासाठी त्या कालबाह्य होऊ नयेत यासाठी या बाहुल्या प्रदर्शनातून संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना, शेतकऱ्यांना काही शिकता यावं यासाठी त्याचा फायदा होणार आहे, अशी माहिती प्राध्यापक रुपाली टोणे यांनी दिलेली आहे.
खरं तर हा उत्सवच आमच्या सर्वांसाठीच दिवाळीसारखा आहे, कारण भाऊसाहेबांचं शतकोत्तर रौप्य महोत्सवाचं वर्ष हे आहे आणि आम्ही सगळे जे भाऊसाहेबांनी लावलेलं वटवृक्ष आहे त्या सगळ्या वटवृक्षाखाली आम्ही सगळे विसावत आहोत. खरं तर इथे जे बाहुली प्रदर्शन भरलं आहे ते पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रातले किंवा जे काही सण आहेत त्या संबंधीचं एक सगळ्यांना बोलकं उदाहरण देणारं हे प्रदर्शनी आहे. त्याच्यामध्ये मग भातुकलीचा खेळ आहे, कडधान्य आहे, तृणधान्य आहे, दिवाळी, दसरा आणि त्यासारखे संक्रांत किंवा मग लग्नप्रसंगी ठेवलेले विविध खेळ आहे, या सगळ्यांची माहिती इथे दिलेली आहे. आणि विशेष आकर्षण म्हणजे भाऊसाहेबांच्या छोट्या छोट्या प्रतिकृती इथे ठेवलेल्या आहे, ज्यांना फुलांनी सजवलेलं आहे, दागिन्यांनी सजवलेलं आहे. त्यामुळे हे सर्वांसाठी पाहण्यासारखं आहे. आणि शिवाजी शिक्षण संस्थेच्या सर्व कार्यकारिणींनी जे काही हा एक मोठा सोहळा आमच्या सर्वांसाठी इथे उपलब्ध करून दिलेला आहे तो म्हणजे खरंच नेत्रदीपक आहे. असा म्हणजे पूर्वी भूतो न भविष्य कधी पाहायला मिळेल माहीत नाही, पण ग्रामीण क्षेत्रामधले सगळेच म्हणजे कर्मचारी असो, कामगार वर्ग असो किंवा शेतकरी असो, या सगळ्यांचंच एक खूप सुंदर असं प्रतिबिंब या प्रदर्शनीमध्ये दिसत आहे. आणि मी सर्वांना शिक्षण संस्थे, या शिवाजी शिक्षण संस्थेचा एक घटक म्हणून आवाहन करेल की त्यांनी आवर्जून वेळात वेळ काढून ही प्रदर्शनी पाहायला यावी आणि हीच खऱ्या अर्थाने आमच्या भाऊसाहेबांना आदरांजली अर्पित होण्यासारखी गोष्ट आहे. तेव्हा सर्वांनी यावं आणि जरूर या सर्व कृषी प्रदर्शनीचं किंवा हे पारंपरिक सणांचं जे काही इथे मांडलेलं प्रदर्शन आहे ते आवर्जून पाहावं.
Bureau report, SBN Marathi, Amravati.